जय मल्हार निधी चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जी टी पाटील महाविद्यालयात भूजल संसाधन व्यवस्थापन, आव्हाने आणि संधी विषयावर राष्ट्रीय परिषदेत सखोल मंथन. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव, पीएम उषांतर्गत जी टी पाटील कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, नंदुरबार येथील भूगोल विभाग आणि आयक्यू एसीतर्फे Ground Water Resource Management Challenges and Opportunity या विषयावरील एक दिवसीय राष्ट्रीय परिषद संपन्न झाली. या परिषदेत विविध राज्यांतील संशोधक, भूगर्भशास्त्रज्ञ, पर्यावरणतज्ज्ञ, शिक्षणतज्ज्ञ, विद्यार्थी आणि प्रशासनातील अधिकारी यांनी उत्स्फूर्त सहभाग घेऊन आपले विचार व्यक्त केले. या परिषदेचे उद्घाटन कुलगुरू प्राचार्य डॉक्टर विजय माहेश्वरी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव यांच्या हस्ते करण्यात आले. या एक दिवसीय राष्ट्रीय परिषदेचे आयोजन नंदुरबार तालुका विधायक समितीचे चेअरमन तथा माजी विधान परिषद सदस्य चंद्रकांत रघुवंशी यांच्या अध्यक्षतेखाली झाले. प्रमुख पाहुणे म्हणून नंतावीसचे व्हाईस चेअरमन मनोज रघुवंशी, विचारमंचावर व्यवस्थापन परिषदेचे सदस्य तथा प्राचार्य डॉक्टर एम जे रघुवंशी, संस्थेचे समन्वयक डॉक्टर एम एस रघुवंशी, उपप्राचार्य एस यू पाटील, डॉक्टर संदीप पाटील उपस्थित होते. यावेळी परिषदेचे उद्घाटक विद्यापीठाचे कुलगुरू प्राचार्य डॉक्टर विजय माहेश्वरी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना मानवाच्या शाश्वत विकासासाठी संशोधन अत्यंत महत्त्वाचे असून काळानुरूप व गरजेनुसार संशोधनाच्या कक्षा बदलत असतात, त्या सर्व बाबीचा विचार सर्व संशोधकांनी करावा व नाविन्यपूर्ण संशोधन करावे असे आवाहन त्यांनी संशोधक विद्यार्थ्यांना केले. संस्थेचे चेअरमन चंद्रकांत रघुवंशी यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतात नंदुरबार जिल्ह्यातील भूजल पातळीतील बदल, भूजल प्रदूषण, एक धोका, जलसंधारणाच्या शाश्वत उपाययोजना तसेच शेती व उद्योग क्षेत्रासाठी भूजल नियोजन यांसारख्या महत्त्वाच्या विषयांवर आपले विचार व्यक्त केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एम जे रघुवंशी यांनी आपल्या प्रस्ताविकातून परिषदेचा उद्देश व कार्यक्रमाच्या रूपरेषाविषयी माहिती दिली. परिषदेत राष्ट्रीय स्तरावरील भूगोल विषयातील तज्ज्ञ, भूजल तज्ज्ञ मार्गदर्शक उपस्थित होते. यात प्राचार्य डॉक्टर वेणू त्रिवेदी यांनी बीज भाषणातून भूजलातील बदल व पाण्याची टंचाई यावर आपले विचार मांडले. डॉक्टर बिंदू भट, डॉक्टर एस आर चौधरी, डॉक्टर एम एस रघुवंशी या तज्ज्ञ मार्गदर्शकांनी पर्यावरणातील भूजल समस्या आणि प्रभावी व्यवस्थापन उपाय या विषयावर प्रथम सत्रात जलसंधारण, पुनर्भरण तंत्रज्ञान, हवामान बदलाचे परिणाम आणि भूजल नियमन याविषयी सखोल विवेचन केले. परिषदेत विविध राज्यांतील संशोधकांनी आपले शोध निबंध सादर केले. परिषदेच्या दुसऱ्या सत्रात प्राचार्य डॉक्टर शिवाजी पाटील, डॉक्टर प्रकाश कोणका, डॉक्टर विजय खराते, डॉक्टर दिलीप लांजेवर या तज्ज्ञ मार्गदर्शकांनी भूजल कायदा आणि धोरणात्मक उपाययोजना तसेच भूजल संसाधन व्यवस्थापनात भौगोलिक माहिती प्रणाली व दूरसंवेदन तंत्रज्ञानाचा वापर या विषयावर मार्गदर्शन केले.
परिषदेच्या समारोप सत्रात प्राचार्य डॉक्टर शिवाजी पाटील यांनी परिषदेत मांडण्यात आलेल्या शोधनिबंधांचा आढावा घेत भूजल व्यवस्थापनासाठी सामूहिक प्रयत्न आवश्यक असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी विविध संशोधक आणि विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. परिषदेच्या उद्घाटन कार्यक्रमाचे सूत्रसंचलन डॉक्टर माधव कदम व डोके विजय चौधरी यांनी केले, तर आभार डॉक्टर रुपेश देवरे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी महाविद्यालयातील आयक्यूएसी समन्वयक डॉक्टर एम आर पाटील, भूगोल विभाग प्रमुख डॉक्टर एफ आर खांडेकर, परिषदेचे समन्वयक डॉक्टर रुपेश देवरे, उपसमन्वयक डॉक्टर अमोल आर भुयार, सेक्रेटरी प्राध्यापक एम बी पाटील, महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक आणि भूगोल विभागातील पदवी, पदव्युत्तर व संशोधक विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले. या परिषदेसाठी महाराष्ट्रातील व इतर राज्यातील विविध महाविद्यालयातील प्राध्यापक, संशोधक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परिषदेच्या माध्यमातून भूजल व्यवस्थापनाच्या आव्हानांचा सामना करण्यासाठी ठोस उपाययोजना राबविण्याचे महत्त्व अधोरेखित झाले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.